श्री गुरुचरित्र कथासार अध्याय 7. मित्रसह राजांची कथा, गोकर्ण महात्म्य, पतित स्त्रीचा उद्धार. श्री गणेशाय नमः. नामधारक सिद्धांना म्हणाले, महाराज, मला गोकर्ण क्षेत्राचे महात्म्य जाणून घ्यायचे आहे. कृपा करून त्या संदर्भातील एखादी पुरातन कथा सांगा. सिद्ध म्हणाले, पूर्वीच्या युगात इक्ष्वाकू वंशात मित्रसह नावाचे भूपती होऊन गेले. ते पराक्रमी, विवेकी, बलाढ्य, शूर, तेजस्वी, सर्व धर्माचे व शास्त्राचे उत्तम ज्ञान असलेले, विद्वानाचा सन्मान करणारे, प्रजाहित दक्ष आणि दयाळू होते. एकदा ते मृगयेसाठी अरण्यात गेले होते. त्या निर्मनुष्य भयारण्यात श्वापदाचा शोध घेत हिंडत असताना त्यांना एक भयंकर दैत्य दिसला. त्यांनी त्याच्यावर तात्काळ शरवर्षाव केला. त्यामुळे घायाळ होऊन तो मूर्छित पडला. जवळच त्याचा भाऊ होता. आपल्या बंधूची मरणोन्मुख अवस्था पाहून तो आक्रोश करू लागला. प्राण सोडताना घायाळ दैत्य त्याला म्हणाला, मित्रसह राजांनी मला अकाली मरण दिले आहे, तू त्याचा सूड घे. आणि दुसऱ्याच क्षणी त्याने प्राण सोडले. मृत दैत्याचा भाऊ सूड भावनेने पेटून उठला. मित्रसह राजांना अद्दल घडवण्यासाठी त्याने मायेने मनुष्यरूप धारण केले आणि राजधानीत आला. तेथील अधिकाऱ्याशी गोड बोलून आणि त्यांना आपले पाककौशल्य दाखवून त्याने राजगृहात आचार्याचे काम मिळवले. राजा मृगयेवरून परत येण्याआधीच तो सेवक होऊन प्रासादात दाखल झाला होता. काही दिवसांनी मित्रसह राजगृही परतले. त्यानंतर आचार्याच्या रूपातील तो कपटी दैत्य अत्यंत सावधपणे सुयोग्य संधीची वाट पाहत राहिला. बरेच दिवस लोटले. पुढे पितृश्राद्धाचा दिवस आला. त्या निमित्ताने त्या राजाचे वशिष्ठासह अनेक थोर ऋषींना भोजनासाठी बोलावले होते. श्राद्धाच्या स्वयंपाकाचे काम नव्या आचार्याकडे सोपवण्यात आले होते. ही त्याच्यासाठी सुवर्ण संधीच होती. त्याने गुप्तपणे नरमांस मिसळून पाकसिद्धता केली. ऋषीजन भोजनास बसले. पात्रे वाढण्यात आली. वशिष्ठ अंतर्ज्ञानी होते. भाज्यामध्ये नरमांस आहे हे त्यांनी तात्काळ ओळखले. ते पंक्तीतून उठले आणि राजाकडे क्रोधाने पाहत म्हणाले, हे नराधम नृपते, तुम्ही श्राद्धदिनी ब्राह्मणाला नरमांस खाऊ घालण्याचे जे दुष्ट कृत्य केले आहे त्या कपटाबद्दल तुम्ही ब्रह्मराक्षस व्हाल. घडलेल्या प्रकाराबद्दल त्या राजांना काहीच कल्पना नव्हती. ते पूर्णपणे अनभिज्ञ होते. त्यामुळे आपली काही चूक नसताना वशिष्ठांनी आपल्याला शाप दिला याचा त्यांनाही राग आला. प्रतिशाप देण्यासाठी त्यांनी तळ हातावर पाणी घेतले व म्हणाले, ऋषीवर्य, मी तुमच्याशी कशासाठी कपट करू? कारण सांप्रत जे काही घडले त्यात माझा यथाकिंचितही दोष नाही. हे दुसऱ्याचे कारस्थान आहे. तुम्ही मला चौकशी करण्याची संधी दिली नाही आणि शाप देऊन मोकळे झालात, म्हणून या अन्यायाबद्दल मीही तुम्हाला उलट शाप देतो. आता ते शापोच्चार करत वसिष्ठावर जल फेकणार तोच त्या राणीने दमयंतीने पुढे येऊन त्यांना अडवले. त्या म्हणाल्या, नाथ, हे तुम्ही काय करत आहात? स्वतःला आवरा. गुरूंना शाप देण्याचा तुम्हाला अधिकारच नाही, म्हणून हे पाप तुम्ही करू नका.
जे घडले ते घडले. आता त्याचे पाय धरून शाप मागा, त्यातच तरुणोपाय आहे. मदयंतीचे बोलणे ऐकून मित्रासह भानावर आले. आता हातातील पापयुक्त जल कुठे टाकायचे हाच प्रश्न होता. ते भूमीवर टाकल्यास त्या राज्यातील सर्व जमीन नापीक झाली असती, म्हणून त्यांनी ते जल स्वतःच्या पावलावर टाकले. त्यामुळे त्याची पावले काळी ठिकर पडली. याच कारणास्तव या राजांना कल्माषपाद हे नाव पडले. मदयंती वसिष्ठांना शरण गेल्या आणि त्याचे पाय धरून म्हणाल्या, ऋषीवर्य, माझ्या पतीवर दया करा, त्यांना उपशाप द्या. तेही शांत झाले होते. ते म्हणाले, राजा, तुम्ही 12 वर्ष शाप भोगाल, त्यानंतर तुम्हाला पूर्वरूप प्राप्त होईल. वसिष्ठ निघून गेले. मित्रसह राजा ब्रह्मराक्षसाच्या रूपाने अरण्यात संचार करू लागले. राज्यव्यवस्था पाहण्यासाठी मदयंती राजधानीतच राहिल्या. दिवसामागून दिवस जात होते. ब्रह्मराक्षस झालेले मित्रसह पशुपक्ष्याची व मनुष्याची हत्या करून त्यांच्या मांसावर गुजारणा करत असत. ते नेहमी भुकेलेले असत. कधी कधी त्यांना प्रदीर्घ उपवास घडत असे. त्यामुळे ते चिडायचे, मोठमोठ्याने ओरडायचे. एके दिवशी भुकेने खूपच व्याकुळ झालेले असताना त्यांना वनातून जाणारा एक ब्राह्मण दाम्पत्य दिसले. त्यांनी ब्राह्मणावर झडप घातली. तेव्हा ते त्याला मारून खाणार म्हणून त्याची पत्नी घायमुकलून रडू लागली. अनिवार शोक करू लागली. तिने त्याचे पाय धरले आणि अंतरतेने प्रार्थना करू लागली. म्हणाले, तुम्ही माझ्या पतीला सोडा. त्यांचे माझ्यावर प्रेम आहे. त्याला मारून मला विधवेचे आयुष्य कंटाळवायला लावू नका. त्याऐवजी मला खा. माझा पती दैवज्ञ आहे. त्याला जीवदान देऊन जगावर उपकार करा. तुम्ही आमच्यावर कृपा केली तर मी तुमची धर्मकन्या होईन. माझ्या मुलाला तुमचे नाव ठेवीन. तिने त्या परोपकारीची विनवण्या केल्या, पदर पसरला, पण ते बंधले नाहीत. त्यांनी निर्दयतेने त्याचा वध केला. त्याला खाऊन आपली भूक भागवली. ते क्रूर कृत्य पाहून ब्राह्मणी संतापाने थरथर कापू लागली. तिने त्याला शाप दिला आणि म्हणाली, हे अधमाधमा, तुम्ही माझ्या पतीला मारून मला अनाथ केले. मी तुमच्या हातून ब्रह्महत्या घडली आहे. या अपराधाबद्दल मी तुम्हाला कधी क्षमा करणार नाही. तुम्ही सूर्यवंशातील मित्रासह राजा असून ऋषीशापामुळे ब्रह्मराक्षस झालेले आहात, हे मला माहीत आहे. म्हणूनच 12 वर्षांनी पूर्वरूप प्राप्त झाल्यावर तुम्ही जेव्हा घरी जाल तेव्हा पत्नीशी समागम करताच तुम्हाला मृत्यू येईल, असा मी तुम्हाला शाप देत आहे. अशा प्रकारे एक शाप भोगत असतानाच मित्रासह राजा दुसऱ्या शापाचे धनी झाले. ब्राह्मणीने आक्रोश करत पतीची हाडे आणि अवयवाचे तुकडे गोळा केले. ते चितेवर ठेवून त्यांना भडाग्नी दिला आणि त्या धगधगत्या अग्नीत प्रवेश करून स्वतःचेही अस्तित्व संपवले. 12 वर्षे पूर्ण झाली. मित्रसह राजा शापमुक्त होऊन पूर्व रूपाने निजगृही परतले. आपल्या पत्नींना व आप्तस्वकीयांना भेटून त्यांना आनंद वाटत असला तरी ब्राह्मणीचा शाप सल काही केल्या जात नव्हता. ते अहोरात्र चिंतामग्न राहू लागले. ते मदयंतीच्या खटकले. त्यांनी त्यांच्याकडे त्याविषयी विचारणा केली असता त्यांनी अरण्यात घडलेल्या ब्रह्महत्येचा व ब्राह्मणीच्या शापाचा सर्व वृत्तांत सांगितला.
ती हकीकत ऐकून राणीला मोठा धक्का बसला. आता आपल्याला पती सौख्य लाभणार नाही, पुत्र संतान होणार नाही, आता राजवंशाला कुलदीपक कुठून आणायचा, अशा अनंत विचाराने त्या अक्षरशः व्यथित झाल्या. निराशेने त्या रडू लागल्या. त्यानंतर राजा व राणींनी या संदर्भात आपल्या वयोवृद्ध आणि अनुभवी पुरोहितांशी चर्चा करून शापोद्धाराचा उपाय विचारला. त्यांच्या सल्ल्यानुसार मित्रासही तीर्थयात्रा केल्या. पवित्र क्षेत्रामध्ये यज्ञ, अनुष्ठाने, ब्राह्मणांना दानधर्म, अन्न संतर्पण अशी अनेक पुण्यकृत्ये केली. पण ब्रह्महत्येच्या पातकाचे क्षालन झाले नाही. ती अकराळ विक्राळ रूपाने त्याच्या मागोमाग जातच राहिली. त्यामुळे दिवसेंदिवस त्यांची अस्वस्थता वाढतच गेली. काही काळाने तीर्थभ्रमण करत ते महाराज मिथिला नगरीस गेले, जिथे नगराबाहेर अरण्य गर्द सावलीच्या झाडाखाली विश्रांतीसाठी बसले. तेवढ्यात त्या ठिकाणी तपोनिष्ठ गौतम ऋषीचे आगमन झाले. त्यांच्यासमवेत अन्य ऋषीही होते. मित्रासह राजांनी त्यांना भक्तिभावाने वंदन केले. त्यावेळी त्यांच्या डोळ्यातून अश्रू ओघळत होते. ते पाहून गौतमांना करुणा आली. त्यांनी त्यांना धीर दिला. त्यांची प्रेमाने चौकशी केली. म्हणाले, तुम्ही कोणीतरी राजा आहात असे वाटते. तुमचे राज्य कुठे आहे? तुम्ही शोकाकुळ होऊन या अरण्यात का बसला आहात? तुम्हाला काय संकट आहे? हे सर्व मला सांगा. मन मोकळे करा. त्यावेळी त्याने सत्वरपर मृदू वचन ऐकून राजाचे अंतःकरण भरून आले. त्यांनी आपला सर्व इतिहास विस्ताराने कथा केला आणि काकुळतीने म्हणाले, ऋषीवर्य, माझ्याकडून ब्रह्महत्येचे जे महापातक घडले आहे आणि ब्राह्मणीने मला जो शाप दिला आहे त्याच्या निरसनार्थ मी अनेक प्रायश्चित्ते घेतली, तीर्थयात्रा, यज्ञ, व्रते अशी अनेक धर्मकृत्ये केली, पण उपयोग झाला नाही. आता मी काय करू? आज योगायोगाने तुमची भेट झाली, हे माझे सद्भाग्य आहे. तुमच्या चरणाच्या दर्शनाने माझा जन्म सफल झाला आहे आणि तुम्हीच माझ्या कष्टाने निवारण कराल असा मला विश्वास वाटतो. तरी कृपा करून मला मार्ग दाखवा, उद्धार करा. गौतम म्हणाले, महाराज घाबरू नका. मृत्युंजय शंकर तुम्हाला तारून नेतील. आता तुम्ही गोकर्ण क्षेत्रात जा. तिथे गेल्याने महापातकाचे निवारण होते आणि त्यांच्या स्मरणाने ब्रह्महत्यादी दोष नाहीसे होतात. कैलास काशी इथे शिवाजीचा वास आहे, तसेच ते गोकर्णातही वास्तव्य करून आहेत. सूर्याशिवाय रात्रीच्या अंधकाराचे समूळ उच्चाटन होत नाही, त्याप्रमाणे गोकर्णास गेल्याशिवाय समस्त पापनिष्कृती होत नाही. दिव्याचा प्रकाश, चंद्राचे तेज जे जसे अंधाराला घालवण्यास अपुरे पडते, त्याचप्रमाणे महादोषाचे निराकरण करण्यास अन्य क्षेत्रे अपुरी पडतात. सहस्र ब्रह्महत्या केलेले मनुष्य हे गोकर्ण क्षेत्रात प्रवेश करतात शुद्धात्मा होतो. या क्षेत्रात भक्तिपूर्वक जप तप व्रत केल्याने लक्षपटीत फल मिळते. या पुण्यक्षेत्राचे महात्म्य इतके थोर आहे की निजकार्यसिद्धीसाठी ब्रह्माजी आणि भगवान विष्णूंनी इथे तपश्चर्या केलेली आहे. इथे सर्व देवांचा निकास आहे. इंद्र, सूर्य, चंद्र, विश्वदेव आणि मरुद्गण हे देव गोकर्ण क्षेत्राच्या पूर्वद्वारी राहतात. अग्नी, यम, चित्रगुप्त, 11 रुद्र आणि पितृदैवते यांना दक्षिणद्वारी राहतात. वरुण, गंगा व इतर नद्या पश्चिमद्वारी राहतात, तर कुबेर, वायू, भद्रकाली, चंडिका आणि मातृका देवता उत्तरद्वारी राहतात. ही सर्व मंडळी महाबळेश्वराची त्रिकाळ पूजा करतात.
स्वर्गातील अप्सरा शिवजी समोर नृत्य करतात. वशिष्ठ कश्यपादी थोर ऋषी, नारदादी.